क्षितिज फाऊंडेशन नवलेवाडी या सेवाभावी संस्थेच्या वतीने महिला दिनाचे औचित्य साधून धामणगाव आवारी येथील अनाथ, विधवा, परित्यक्ता, एकल महिलांचे हिमोग्लोबिन, रक्तदाब, रक्तातील साखरेचे प्रमाण इत्यादी तपासणी शिबिर तसेच पंचेचाळीस एकल महिलांना साडी चोळी देऊन सन्मानित करण्यात आली आहे. सन दोन हजार वीस मध्ये संस्थेने सेवाभावी वृत्तीने कामाची सुरुवात करून कर्णदोष तपासणी, रक्तदान शिबिर, वृद्ध अनाथांसाठी मदत, धुणीभांडी करणाऱ्या गरजू महिलांसाठी मदत, वृद्धाश्रमासाठी दिवाळी भाऊबीज भेट अशा अनेक कार्यक्रमातून सेवाभाव जपला आहे. धामणगाव आवारीचे प्रथम नागरिक माननीय सौ पूनमताई आवारी, उपसरपंच माननीय गणेशजी पापळ, नीताताई आवारी, मेनाताई पोखरकर माजी सरपंच, स्वातीताई पापळ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या सर्व शिक्षिका, भारतरत्न राजीव गांधी विद्यालयाचा संपूर्ण शिक्षक वृंद व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. हरिभक्त परायण सावित्राई विद्यालय विठेची विद्यार्थिनी कुमारी सानिका नारायण मोहटे हिने आपल्या मनोगताने उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू आणले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सौ पूनम बाळासाहेब आवारी या होत्या. श्री गणेश पापळ यांनी संस्थेच्या कार्याचे कौतुक केले, सद्भावना व्यक्त केल्या. सरपंच, ग्रामविकास अधिकारी व तंटामुक्ती प्रमुख या सर्वांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर वैरागर यांनी केले, तर श्री पापळ सर यांनी आभार व्यक्त केले. BRAMHAND NEWS नेटवर्कसाठी श्री सुधाकर घोलप, अकोले, अहिल्यानगर.
आज धामणगाव आवारी येथे क्षितिज फाऊंडेशन त्यांचे अध्यक्ष वैरागर सर आणि वैरागर मॅडम यांच्या वतीने अतिशय सुंदर उपक्रम धामणगाव आवारीमध्ये साजरा करण्यात आला. महिला दिनाच्या औचित्याच्या निमित्ताने त्यांनी धामणगाव आवारी आवारीतील गैर गरजू महिलांना साडी चोळी, चाळीस ते पन्नास महिलांना साडी चोळीचं वाटप करून अतिशय सुंदर उपक्रम या ठिकाणी राबवला. तसेच ग्रामपंचायत आणि धामणगाव आवारीतील वैद्यकीय विभागाच्या डॉक्टरनी महिलांची तपासणी करून हिमोग्लोबिन तपासून त्यांचं शरीराची पाहणी केली. मी खरंच क्षितिज फाउंडेशनचे अध्यक्ष वैरागर सर आणि त्यांच्या सर्व टीमला खूप खूप धन्यवाद देतो.
फाउंडेशन नवलेवाडी या सेवाभावी संस्थेच्या वतीने आज आठ मार्च या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिलांचा सन्मान सोहळा या ठिकाणी धामणगाव आवारी येथे आयोजित करण्यात आलेला होता. या सोहळ्यामध्ये गरीब, अनाथ, त्याचबरोबर विधवा आणि महिला परित्यक्ता अशा महिलांना साडी चोळी देऊन, त्याचबरोबर वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत त्यांचं हिमोग्लोबिन चेक करून या महिलांना खऱ्या अर्थानं आधार देण्यासाठी क्षितिज फाउंडेशननं हे पाऊल उचललं आणि या निमित्तानं जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस महिलांना साडी वाटप करण्यात आली आणि हिमोग्लोबिन चेक करून यामध्ये विद्यालयाच्या विद्यार्थिनी भारतरत्न राजीव गांधी विद्यालय धामणगाव आवारी, त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणगाव आवारी या दोनही विद्यालयाच्या विद्यार्थिनी या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या.
बरेचसे उपक्रम राबवते. त्याच्यातच ह्या महिला दिनाच्या निमित्ताने विधवा, परित्यक्त्या, एकल ज्या काही महिला असतील त्यांचा सन्मान, तर त्यांचा सन्मान करणं, मॅडम मला सांगायला आनंद वाटतो का गेल्या वर्षी भाऊसाहेब असतील, आमचे गणेश असतील, पूनमताई असतील, आम्ही ग्रामसभेत असा ठराव मंजूर केला होता की ज्या विधवा कार्यक्रम असतील आम्ही त्यांना वंचित ठेवत नाही, आमच्याप्रमाणेच आम्ही त्यांना हळदी कुंकवाचा सुद्धा सन्मान देतो. तर अशा ह्या सर्व सन्मान महिलांचा तुम्ही आज आमच्या गावात आलात आणि खूप आनंद वाटतो का तुम्ही आम्हाला निवडलं, आमच्या गावात आलात, तुम्ही आज आमच्या महिलांचा सन्मान महिला दिनी करू करताय. आज आमच्या महिलांची मान खरंच उंचावली आहे आणि आज सर्व क्षेत्रात महिला ह्या पुढाकाराने काम करतायत.
राजीव गांधी विद्यालय धामणगाव आवारी तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणगाव आवारी यांच्या वतीने इथं उपस्थित असलेल्या सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.